नमस्कार भक्तांनो, आपलं स्वागत आहे भक्तीप्रिया या दिव्य भक्तिमय चॅनलवर. आज आपण ऐकणार आहोत श्री गणेशाची भक्ताला आलेली प्रचिती. श्री गणेश म्हणजे विघ्नहर्ता, मंगलकर्ता आणि बुद्धीचे देवता. त्याचे स्मरण केले की प्रत्येक कार्य यशस्वी होतं. तर एकदा काय झालं, एकदा एका भक्ताला जीवनात खूप अडचणी आल्या. त्याचा व्यवसाय बंद झाला, कुटुंबात ताण वाढला. तो निराश होऊन एका गणपती मंदिरात गेला आणि म्हणाला, देवा, माझ्याकडून काय चूक झाली? तेव्हा एका वयोवृद्ध पुजाऱ्याने त्याला सांगितलं, गणेश म्हणजे विघ्नहर्ता, पण तो विघ्न दूर करतो तेव्हा आपल्याला धैर्य, बुद्धी आणि श्रद्धा देऊन. तो भक्त रोज आरती करायला लागला आणि काही दिवसात त्याच्या जीवनात बदल दिसू लागले. त्याने पुन्हा काम सुरू केले आणि हळूहळू यश परत आलं. हीच गणेशाची कृपा, जी श्रद्धेने मागितली की मिळतेच. मित्रांनो, गणेशाचं नाव घेतलं की जीवनातील प्रत्येक अडचण दूर होते. त्यामुळे रोज सकाळी आणि रात्री त्याच्या आरतीने दिवसाची सुरुवात करा. श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि भक्ती कायम मनात जपा. जय गणेश देवा. भक्तिप्रिया चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आपल्यासाठी रोज नवी भक्तिमय कथा आणि आरत्या घेऊन आम्ही पुन्हा येऊ. जय श्री गणेश.